नमस्कार, मी सुनीता दिनार दप्तरी आणि सर्वप्रथम मी तरुण भारत, नारी शक्ती, गायत्री कुलकर्णी, तरुण भारतचे संपादक यांचं सगळ्यांचं मनपूर्वक धन्यवाद देते, कारण की त्यांनी ह्या वर्षी गणपती आरास स्पर्धा आणि महालक्ष्मी आरास स्पर्धा याचं अतिशय सुंदर आणि मोठ्या प्रमाणात आयोजन केले होते. आणि ह्या स्पर्धेमध्ये खूप साऱ्या एंट्रीज आल्या होत्या. जवळपास गणपती आरास स्पर्धेमध्ये शंभर एंट्रीज होत्या आणि एकशे ऐंशी एंट्रीज जवळपास महालक्ष्मी आरास स्पर्धेसाठी आल्या होत्या. आणि या इतक्या एंट्रीजमधून माझा पहिला नंबर आला आणि त्यामुळे मला खूप आनंद होत आहे. आणि मी अ, प्रायोजक आपले नवरंग चहा आणि वसंत मसाले अहमदाबाद यांचं मनपूर्वक आभार मानते आणि धन्यवाद. अशा स्पर्धा दरवर्षी घ्या आणि आम्हाला असे छान छान बक्षिसं दरवर्षी मिळू देत. धन्यवाद तरुण भारत आणि नारी शक्ती. Thank you Gayatri आणि सर, तुमचे धन्यवाद. धन्यवाद.